माता की. ज्याला हात आहेत त्याने हात वर करून घोषणा द्यायची, ज्याला हात नाही त्यानं पाय वर करायचं नाही. भारत माता की. अरे पंजा दाखवू नका ते. माता की, भारत माता की. भावानो, मी अकोल्याच्या जवळ कारंजाला सभेमध्ये होतो. तिथं फोन आला बाबुरावचा की हिमायतनगरच्या सभेला या. मी तिथं सभेतच बोललो, आला रे आला बाबुराव आला. बाबुरावचा फोन आला का बाबुराव आला का? मी दोन सभा रद्द करून इथं आलोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, अख्ख्या भारतामध्ये न मागता ज्याला लोकसभेचं तिकीट मिळालं असं एकमेव उमेदवार म्हणजे बाबूराव. ज्यांनी तिकीट मागितलं नाही, ज्याच्या मनात तिकीट मिळावं असं वाटलं नाही, ज्यांनी कोणाची मुलाखत दिली नाही, कोण ह्याची शिफारस केली नाही, तरी सुद्धा तिकीट मिळालेला भारतातला एकमेव खासदार उमेदवार आहे. आता देव द्यायला आले, आता पदर आहे का नाही ते तुम्ही ठरवावं लागणार आहे. आता पक्षाने आपलं काम केलेलं आहे. मी माननीय eknath shinde साहेबांचा आभार व्यक्त करणार आहे. का तर eknath shinde साहेबाला सांगितलं, मी होतो तिथं की बाबूराव कशा देऊ आणि का आहे त्याच्यापाशी. आणि म्हणून त्यांनी म्हणले की त्याच्यापाशी माणसं आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याला द्यायचंय. पैसे असो का पैसे नसो, पैसे कुठून बी आणता येतात, पण माणसं आणता येत नाहीत. बाबूरावचं धन हे त्याच्याजवळचे माणसं आणि म्हणून आपण बाबूरावला तिकीट द्यावं. पण बाबूरावला तिकीट मिळालेलं आहे. आता विषय काय, तिकीट तर मिळालं, आता आपल्याला मतदान करायचंय. मला वाटतं केराम साहेबांनी खूप चांगलं भाषण केलं म्हणून मी ऐकलो. अजून कोण कोण बोलले मला माहित नाही, पण मी तुम्हाला सगळ्याला एक विनंती करणार आहे की बाबा रे, लोकसभेचा खासदार म्हणजे काय? लोकसभेचा खासदार म्हणजे दिल्लीमध्ये तिजोरी आहे, त्या तिजोरीत पैसा आहे.
ते पैसा आणायचं माणूस म्हणजे खासदार आहे. दिल्लीतल्या तिजोरीला कुलूप आहे, कुलूप कमळाचं आहे आणि त्या कमळाला किल्ली बाणाची चालणार आहे, दुसरी चालणार नाही. म्हणून ज्याला ज्याला देवाने डोकं दिलं आणि ज्याला ज्याला पैसा यावं वाटतं त्यांनी काय करावं लागतंय? बाणाचीच किल्ली लावावं लागते. हेंडगा लावून पैसे ये. बरोबर आहे. आणि म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे मी की बाबा रे, त्या लोकसभेमध्ये दिल्लीमध्ये या भागाच्या विकासासाठी पैसे आणायला आपल्याला बाबुरावला पाठवावं लागणार आहे. आणि म्हणून ते नको होते. आणि म्हणून आपण ठरवलेलं आहे की बाबुरावला वरच्यानी ठरवलं तिकीट द्यायचं, तुम्ही ठरवलं मत द्यायचं आणि मी ठरवलं भाषण द्यायचं. ते फोनवर मी एवढ्या लांबून आलो का, तर मी आत्ता बाबुरावची माझी ओळख निवडणुकीत नाही झाली. विधानसभेला बाबुराव अपक्ष थांबून दोन नंबरचे मत घेतलेला माणूस. मी मध्ये बाबू लांगुळीची मोहीम घेऊन आलो होतो. मी विचारलं काही लोकांना की कोणाला भेटू नये, त्यांनी सांगितलं बाबुरावला भेटा. आणि मी बाबुराव बरोबर दोन वर्षापासून तीन वर्षापासून मी काम करतोय. एवढा सच्चा आणि इमानदार कार्यकर्ता शोधून सापडणार नाही. आणि म्हणून बाबुराव बरोबर आम्ही संबंध तयार केले. आणि आता नशीब एवढं चांगलं की आता बाबुरावला आता उमेदवारी मिळालेली आहे. आता मतदान कुणाला करायचंय? बाबुरावला. तुम्हाला बाण मिळालंय. काही भागामध्ये आमच्या इकडं कमळ मिळालेलं आहे, काही ठिकाणी घडी मिळालेली आहे. आता इथं सगळ्या लोकांना आपल्याला बाणाला मतदान करायचंय. आमच्यावर एक आरोप आहे, मी भारतीय जनता पक्षाचा आहे. भारतीय जनता पक्षावर आरोप काय? भारतीय जनता पक्षावर आरोप असा आहे, मतपेटीमध्ये कुणाचंही बटन दाबलं की मत कमळाला चाललंय. अरे आतापर्यंत आरोप होत कुठल्या बी बटन दाबलं की कमळाला चाललंय, हे आरोप होत. आता बघा, कुणाला बी निवडून द्या ते कमळातच येऊ लागले.
कोणाला बी निवडू द्या, शेवटी इकडेच येऊन आले. बारके सारखे वडे सगळे वैरंगेला मिळाले आणि जे टिकणार आहे त्यालाच निवडून द्यावं लागणार आहे. आणि म्हणून आपल्या भागातून shivsena ला उमेदवारी मिळालेली आहे आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून बाबुराव सारख्या कार्यकर्त्याला आपण नेतृत्व दिलं होतं, ते आता आपल्याला पूर्ण वास न्यायचंय. मी आता तुम्हाला फक्त एक दोन तीन गोष्टी सांगणार आहे. एक गोष्ट अशी सांगणार आहे की बाबुराव निवडून आलं तर काय होणार आहे?
बस पहिला गाणं लागलं.
हॅलो, बाबुराव निवडून आल्यानंतर काय होणार आहे? ते कपडे त्या आईला पन्नास ग्राम त्या बोला. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाबुराव निवडून आल्यानंतर काय होणार आहे? तुमच्यापैकी शेतकरी कोण कोण आहेत? हात वर करा. शेतकरी सगळे शेतकरी आहेत. सगळ्या शेतकरी भावांनो, मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की जे जगात कोण सांगणार नाही. पहिली गोष्ट अशी, या वर्षाचा उन्हाळा कसला आहे? उन्हाळा कसला आहे? हा, लई तापलं नाही का? लई तापलंय. पंचेचाळीस तापमान झालेलं आहे. पुढच्या वर्षी काय होईल काही सांगता येणार नाही. आमच्या लातूरमध्ये पंधरा दिवसात ठेवलेल्या जागी नऊ मोटरसायकल आपणच पेट घेतले. दोन हजार वर्षामध्ये अर्धा टक्के पृथ्वी तापली होती. आता दीडशे वर्षात दीड डिग्री पृथ्वी तापलेली आहे. पृथ्वीचा जन्म झाला तेव्हापासून या वर्षी जेवढा उन्हाळा आहे तसला उन्हाळा पहिलं कधीही झाला नव्हता. हे कशामुळे? हे कशामुळे? तर बाबांनो, डिझेल जाळल्यामुळं, पेट्रोल जाळल्यामुळं, दगडी कोळसा जाळल्यामुळं लोकांच्या लक्षात आलं नाही. तुम्हाला मी एक महत्वाची गोष्ट सांगतो, आणि हे वाचवता आलं असतं, परंतु नालायक काँग्रेसवाल्यांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही. इथं जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की अरे सत्तर वर्षापूर्वी एकोणीसशे एकतीस मध्ये ब्राझील नावाच्या देशामध्ये ऊसाच्या मळीपासून पेट्रोल तयार करायचं तत्वज्ञान निघालं होतं. एकोणीसशे एकतीस ला ऊसाच्या मळीपासून पेट्रोल तयार झालं आणि ते भारतात यायला सत्तर वर्ष लागले. दोन हजार एक मी एका त्यावेळेस काँग्रेसच्या पुढाऱ्याला विचारलं, एकतीस ला लागलेला शोध एक ला आलं, सत्तर वर्ष का लागले रे? तर त्या काँग्रेसच्या पुढाऱ्याने मला सांगितलं, pasha patel, हे ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार करणं हे अवघड टेक्नॉलॉजी होती, म्हणून सत्तर वर्ष लागले. इथेनॉल कसं तयार होतं माहितीये का तुम्हाला? इथेनॉल कसं तयार होते बघा. गुळाची ढेप घ्यायची, त्याला बारीक फोडायचं, गुळ बारीक फोडलं की त्याला पाण्यात भिजवायचं, पाणी नासवायचं, नासलेलं पाणी पिप्यात घालायचं, खालून जाळ लावायचं, वरून थेंब थेंब पडत त्याला इथेनॉल म्हणायचं. का बरं हसलो तुम्ही? का बरं हसलो? तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे का हसलो तुम्ही? तर गावातलं गुर्राकी सुद्धा असं आपल्या इथं इथेनॉल तयार करत. एवढं सोपं होत तर सत्तर वर्ष का लागले? काय झालं? एवढं सोपं होत तर सत्तर वर्ष का लागले? त्याचं कारण आहे, जिथं गरिबी जास्त तिथं पुढाऱ्याला किंमत जास्त, जिथं गरिबी कमी तिथं पुढाऱ्याला किंमत कमी. काँग्रेस वाटलं वाल्याला वाटलं ही येडी जात ही जर पेट्रोलचे मालक झाले तर हे कडून निवडणुकीला मतदानाला सुद्धाही येणार नाहीत, आणि म्हणून तुमची ठोकायसाठी त्यांनी सत्तर वर्ष लावले. आणि मग या देशात चमत्कार कधी झाला? या देशात चमत्कार झाला सत्तर वर्षानंतर अटल बिहारी वाजपेयीचं सरकार आलं आणि म्हणून अटलजींनी ऊसाच्या मळीपासून इथेनॉलला परवानगी दिली. म्हणून तुम्हाला मला चांगले दिवस आलेले आहेत. आता पुढची तुम्हाला गोष्ट सांगतो. असंच एक नवीन गोष्ट होणार आहे. काय होणार आहे? जग बुडणार आहे.
ऐका आता, जग बुडणार आहे. जग बुडायची सुरुवात कधी होणार आहे? जग बुडायची सुरुवात होणार आहे दोन हजार पन्नास पासून. दोन हजार पन्नास ला अजून वर्ष किती शिल्लक आहे? अठ्ठावीस. अठ्ठावीस वर्षानंतर पृथ्वीवर दोन पाय, दोन हात, दोन डोळे, दोन कान, एक तोंड, एक नाक असलं माणूस दिसणार नाही. ते जर दिसायचं असेल तर काय व्हावं लागणार आहे? ते जर दिसायचं असेल तर डिझेल जाळायचं बंद करावं लागणार आहे, पेट्रोल जाळायचं बंद करावं लागणार आहे आणि कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे. हे काँग्रेसवाल्याला, हे उबाठावाल्याला हे अजून अंदाज सुद्धा आलेला नाही. आणि ह्याचा अंदाज कुणाला आलाय? ह्याचा अंदाज आलाय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबाला. जसा आता बाबूराव सारख्या माणसाला हेरून तिकीट द्यायची कल्पकता जशी eknath shindeने दाखवली, तशीच तुमच्यावर जर येणारं संकट आहे ते संकट टाळायचं असेल तर सरकारने काहीतरी केलं पाहिजे असं ठरवलं आणि ते करण्यासाठी eknath shinde साहेबांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक टास्क फोर्स तयार केलंय. ते टास्क फोर्सचं नाव आहे Chief Minister Environment and Sustainable Task Force, Government of Maharashtra. सगळ्या जगामध्ये एकमेव राज्य आहे ज्याचं नाव महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये ही योजना पहिली टास्क फोर्स जगामध्ये पहिलं तयार केलं आपल्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री महोदयांनी. आणि मग हे तयार झालं, पण त्यांना वाटलं की मी पूर्ण वेळ ह्याला देऊ शकत नाही आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्याची एक कार्यकारी समिती तयार केली आणि मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली असलेल्या टास्क फोर्सचं कार्यकारी अध्यक्ष म्हणून माझी निवड केली. बाबूराव, तुम्हाला जसं eknath shinde साहेबांनी लोकसभेचं तिकीट दिलं, तसं महाराष्ट्रातल्या लोकांना वाचवायसाठी जे टास्क फोर्स आहे त्याचं कार्यकारी अध्यक्ष मला केलेलं आहे. आणि म्हणून आपणाला आता मतदान करायचंय. इथे एक आमचे चाचा थांबले. काय चाचा, किसका दबाने का हबीब आहे? हबीब आहे आमच्या हबीबाई इथं काही म्हणला तर मला भीतीच वाटती.
का तर आतापर्यंत या देशातल्या सगळ्या मुस्लिम समाजाला भीती दाखवायचं काम काँग्रेसने केलंय. काँग्रेस वाले बहुत शाने, बरोबर है क्या? सत्तर साल उनका सरकार था, तुम्हारी क्या हालत थी? आजादी के साठ साल मुसलमान बेहाल, मोदी दो टक्के पचपन टक्के हमार वारे पंजा तेरा कमाल. पंजा इतका कमाल किया की वाट लावून टाकली. अजून बी आम्ही पंजाचं नाव सोडतच नाही. आणि म्हणून या गावातल्या सगळ्या मुस्लिम भावाला माझी विनंती करायची आहे की बाबा रे, सगळा देश आता एकत्र आलेला आहे. सगळा देश एका माणसाच्या नेतृत्वाखाली एक होऊ लागलेला आहे. हे बाकीचे कोण निवडून येणार नाहीत आणि आले तरी हे गोधडी गोधडी सतराशे साठ पार्ट्या एका जागी आलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांना निवडून दिलं तरी पंतप्रधान कोण व्हावं ह्याच्यासाठी डोसके फोडून घेतील, केस उपसून घेतील, मारामाऱ्या करून घेतील. ममता म्हणत मी लय भारी आहे, उद्धवजी म्हणतील मी तर shivsena आहे, शरद पवार म्हणतील मरायच्या पहिलं मला बी द्या की. एक लपडा आणि सतराशे साठ लपडे. त्याच्यामुळे हे खेळ काही जमायचं नाही. आणि म्हणून एकमेव माणूस देशामध्ये जगामध्ये ज्याला मान्यता मिळालेली आहे ते म्हणजे narendra modi साहेब आहेत. आणि म्हणून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे तिसऱ्यांदा सरकार बसणार आहे दिल्लीच्या खुर्चीवर. म्हणून मी तुम्हाला सगळ्याला एक विनंती करतो, मत वाया न घालता देशाचा विकास करायचा असेल, काय विकास असतं बघितलं मी कारण घेऊन इथं याला तीन तास लागलो लागला असतं. जर या देशाचे पंतप्रधान narendra modi नसते, नितीन गडकरी जर नितीन गडकरी जर मंत्री झाले नसते तर कारण घेऊन इथं यायला मला दोन दिवस लागले असते, दोन दिवस. ऐकलं का? आणि आलं तर मी मला खाटावरच घेऊन जावं लागलं असतं. असले रस्ते होते. आता मी पाच भाषणं करून आलोय, माझा घसा बसलाय, तरी सुद्धा तीन तासात इथपर्यंत येऊन तुमच्या समोर बोलायचे चमत्कार हे नितीन गडकरीमुळे झालेलं आहे. हे जसं खरं आहे तसं पुढचं एक गोष्ट लक्षात घ्या. पुढची गोष्ट म्हणजे काय, मी तुम्हाला शब्दावर सांगतो, पाऊस आता आभाळ आभाळ निघालाय. काय पावसाचं? तीन दिवसापूर्वी तुम्ही बघितलं, तीन दिवसापूर्वी दुबईमध्ये एवढं पाऊस पडलं की दुबई पाण्यात बुडाली. दुबई पाऊस पडत नाही, परंतु परवा एवढं पडलं की अख्खी दुबई पाण्यात बुडाली, विमानतळ पाण्यात बुडालं. दोन वर्ष पडेल एवढा पाऊस एक दिवसात पडलं. हे दुबई झालं. आपल्या इथे तामिळनाडूमध्ये नऊशे साठ मिलीमीटर पाऊस, म्हणजे दीड वर्षाचा पाऊस एक दिवसात पडलं. आता पावसाळे कसे येणार आहेत? अठरा डिसेंबरला जे तामिळनाडूमध्ये पाऊस पडलं, एक दिवसात सव्वा तीन फूट पाऊस पडलं, सव्वा तीन फूट. उद्या जे तुतीकोरीला पडलं, जे दुबईला पडलं, जे लिबियात पडलं, असं पाऊस जर हिमायतनगरमध्ये पडलं सव्वा तीन फूट, काय राहिलो? काय राहणार आहे? काय राहणार नाही. पण असे पावसाळे आता येणार आहे. हे पावसाळे जर यायचे नसतील आणि तुम्हाला माणसासारखं जर जगायचं असेल तर तुम्हाला खंबीर सरकार पाहिजे. मी जबाबदारी घेतले हे सगळं करायची, परंतु जर माझं सरकार आलं तरच मी हे करणार आहे. सरकार नाही आलं तरी हे मी करू शकत नाही. म्हणून माझ्या डोक्यातलं जे आहे ते जर व्हायचं असेल तर बाबूराव खासदार झाल्याशिवाय हे शक्य नाही. आणि म्हणून इथं बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला आता झाडं शेतात वाढवावं लागणार आहे. झाड वाढवायचे असते तर काय करायचं? तर आता माणसं मिळाले का शेतात? गडी मिळतात का? अरे आपल्या बापाच्या काळात आपल्या बाबाचं डोकं चेपायला गडी मिळायचं, पाय चेपायला गडी असायचं. आता आपल्याला गड्याचं चेपावं लागलं नाही तुझ्या शेताला. आपल्याला तर मिळणार, आता आपल्याला त्याचं चेपावं लागलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेती कशी होईल? आता शेती बगर गड्याची करावी लागणार आहे. आणि बगर गड्याची शेती जर तुम्हाला करायची असेल तर महाराष्ट्र शासनाने योजना आणली काय? एक हेक्टर रानात मग ते रान नदीच्या कडचा असो, वड्याच्या कडचा असो, रस्त्यालगत असो, सलग असो, माळ असो का पडक असो, एक हेक्टर जर बांबू तुम्ही लावलं तर तुम्हाला मी सात लाख रुपये अनुदान देणार आहे. सात लाख. आणि ते बांबू वर्षाला लाख रुपयाचं विकायला येणार आहे. एकदा बांबू लावलं, खुरपण नाही, दुंडण नाही, कोळपण नाही, खणणं नाही, बांधणं नाही आणि फवारणं बी नाही. बस कुंभाराकडे जाऊन एक चिलीम करून आणायची टपक्याच्या टपक्या आणि झुरके मारून बसायची. अशी शेती तुम्हाला करावी लागणार आहे. आणि या शेतीमध्ये तुम्हाला वीज निर्माण करायची, तुम्हाला डिझेल निर्माण करायचंय, तुम्हाला पेट्रोल निर्माण करायचंय. हे सगळ्या गोष्टी जमिनीच्या पोटामध्ये मिळणाऱ्या गोष्टी आता न जमिनीच्या वर काढता शेतीतूनच शेतकऱ्याला आता श्रीमंत बनवायचंय. आणि नरेंद्र मोदींनी सांगितलं परवा की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बनने वाला है. म्हणजे सगळी ऊर्जा बनवायचं काम हे आता शेतकऱ्याच्या माध्यमातून करायचंय. आणि म्हणून तुमचं काम फक्त एकच आहे. तुमचं काम काय? तुम्ही आमच्यासारखं भाषण करू नका, तुम्ही आमच्या संग हिंडू नका, फक्त एक दिवस एक बटन दाबा. एवढं बटन दाबलं की तुमचं सगळं काम आपोआप होणार आहे. आणि मी अजून दोन दिवस हिंगोलीत आहे. काय हिंगोलीत आहे? मला रिपोर्ट मिळाला आहे की दोन लाख मतानं बाबुराव येणार आहे, दोन लाख मताने. आणि म्हणून दिल्लीमध्ये गेल्यावर आपल्याला बी राहणं घर राहावं म्हणून मी आलो आहे. आता बाबुराव कसे निवडून येणार आहे? बाबुरावच्या घरातली एक खोली आपल्या ताब्यात राहावी म्हणून. आणि तर केलं म्हणायचं नाही, मी राहणार आहो, आईला मारामारी करू नये, मग आपलाच आपला कब्जा करावा. म्हणून मी आलो. माझ्या घशाचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि माईक काही बरोबर नसल्यामुळं माझा घसा काही मला साथ देत नाही. मी फक्त तुम्हाला एकच विनंती शेवटची करणार आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा प्रामाणिक माणूस ज्याच्यावर तुम्ही प्रेम केलं, अपक्ष साठ हजार पेक्षा ज्याला फार जास्त मत तुम्ही मिळवून दिले होते, त्या माणसाला आता चिन्ह मिळालंय, नेता मिळालाय आणि कार्यकर्ते हजारो मिळालेले. हे माणूस निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी.
का तर या माणसासाठी narendra modiंनी सभा घेतली. आता काही राहिले का? आता काही करायची गरज नाही. आणि का सांगता येते, होती आली येळ तर गाजराचं झालं केळ. काही होऊ शकते, तर होती आली येळ तर काही होऊ शकते. आणि म्हणून आपण बाबुरावला दिल्लीला पाठवणं ही काळाची गरज आहे. आपल्या लेकराबाळासाठी, आपल्या शेतीसाठी, आपल्या गावासाठी, आपल्या संरक्षणासाठी हे काम तुम्ही करावं अशी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.